नमस्कार मंडळी, पावसाळा सुरू झाला आहे आणि अशाच ह्या पावसामध्ये गरमागरम पदार्थ खाण्याची इच्छा होते. तर मी तुमच्या सर्वांसोबत आज अशीच एक रेसिपी शेअर करणार आहे, ती म्हणजे नाशिकचा फेमस ulta vada pav. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर मग अजिबातच वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण सुकी लाल चटणी बनवून घेऊया. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी अर्धी वाटी सुकं खोबरं बारीक किसून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी 2 चमचे शेंगदाणे भाजून सोललेले आहेत त्यामध्ये घालते. आता यामध्ये 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 2 चमचे लाल तिखट आणि चवीनुसार मीठ घालून मिक्सरला फिरवून घेते. सुकी लाल चटणी आपली बनवून तयार आहे. आता आपण हिरवी चटणी बनवून घेऊया. हिरवी चटणी बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटीभर कोथिंबीर, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, एक छोटा तुकडा आल्याचा, अर्धा लिंबाचा रस, 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ, अर्धी वाटी पाणी, 6 ते 7 हिरव्या मिरच्या छोट्या आकाराच्या मिक्सरला घालते आणि फिरवून घेते. तर चटणी बनवण्यासाठी मला 1 वाटी पाणी पूर्णपणे लागले आहे आणि चटणी बनवून तयार आहे. आता आपण उलट्या वडापावमध्ये असणाऱ्या बटाट्याच्या भाजीची स्टफिंग बनवून घेऊया. तर त्यासाठी इथे मी 1 चमचा जिरे, 1 चमचा धणे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, 5 हिरव्या मिरच्या 2 आकारांमध्ये तोडून घेतलेल्या आहेत. हे सर्व मिक्सरला फिरवून याचा ठेचा बनवून घेते. इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. यामध्ये मी 1 छोटी पळी तेल घालते. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी आता 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मोहरी घालते. जिरे व मोहरी छान तडतडलेली आहे. आता यामध्ये मी ठेचा जो बनवलेला आहे तो घालते आणि नीट छान असा परतवून घेते. तर ठेचा मी ते छान असा परतवून घेतलेला आहे. आता यामध्ये मी 1 छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा धने पावडर आणि 1 छोटा चमचा गरम मसाला घालते व नीट मिक्स करते. आता यामध्ये मी 3 मोठ्या आकाराचे बटाटे उकडून मॅश करून घेतलेले आहेत, ते यामध्ये घालते व नीट मिक्स करते. तर आता यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालते व परत एकदा नीट मिक्स करते. तर हे सर्व मिश्रण नीट मिक्स झालेलं आहे आणि मी आता इथे गॅसची फ्लेम बंद करते. आता आपण बेसन पिठाचा बॅटर बनवून घेऊया. तर त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये मी 2 वाटी बेसन पीठ, 1 छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा लाल तिखट, 1 छोटा चमचा मी इथे ओवा हातावरती कुस्करून मग घालते आहे. आता यामध्ये मी 1 चमचा जिरे, अर्धा छोटा चमचा बेकिंग सोडा, चवीनुसार मीठ घालते आहे आणि आता यामध्ये मी अर्धी वाटी पाणी घालून नीट मिक्स करते आहे. तर पाणी आपण एकदम न घालता थोडं थोडं करत घालणार आहोत, जेणेकरून की बॅटर जे आहे ते परफेक्ट असं बनवून तयार होईल. म्हणजेच ते खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट असं होणार नाही. तर हे बॅटर मी चमच्याच्या मदतीने छान असं फेटून घेते आहे, जेणेकरून की ते हलकं फुलकं बनून तयार होईल. तर हे सर्व बॅटर मिक्स करण्यासाठी मला 1 ते 1.5 वाटी पाणी लागलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे बॅटर खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ असं नाही, नीट मध्यम कन्सिस्टन्सी छान अशी याला आलेली आहे आणि यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गाठी किंवा गठुळ्या वगैरे असं काही राहणार नाही, याची काळजी घ्यावी. तर बॅटर बनवून तयार आहे. तर इथे मी पाव घेतलेले आहे आणि हे आपण मधोमध अर्धेच कट करून घेणार आहोत एका सुरीच्या मदतीने. तर अशाच प्रकारे मी दुसरा पाव देखील कट करून घेते. तर इथे मी दोन्ही पाव अर्धे मधोमध कट करून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये हिरवी चटणी लावून घेऊया. आता यावरती आपण जी सुकी लाल चटणी होती ती ठेवून घेऊया एका साईडला. तर आता इथे मी बटाट्याच्या भाजीतलं थोडंसं मिश्रण हातावरती घेऊन त्याला वड्याचा आकार देते. तर मी इथे वडा बनवून घेतलेला आहे. आता तो पावाच्या एका साईडवरती ठेवून त्याला थोडंसं हलक्या हाताने प्रेस करते आहे. तर अशाच प्रकारे मी दुसरा पाव देखील बनवून घेते. इथे मी पावाच्या दोन्ही बाजूंना हिरवी चटणी लावून घेते. हिरवी चटणी आपण थोडीशी दाटसर बनवलेली आहे, म्हणजे थोडीशी घट्टसर आहे. पाण्याचं प्रमाण इथे आपण कमी केलेलं आहे. पाणी जर जास्त घातलेलं चटणीमध्ये तर पाव जो आहे तो थोडासा ओलसर होऊ शकतो, सॉगी होऊ शकतो. त्यामुळे चटणीमध्ये पाण्याचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं. आता यावरती सुकी लाल चटणी आणि बटाट्याच्या भाजीचा वडा बनवून ठेवलेला आहे. तर हा पाव तयार आहे. हा मी बेसन पिठाच्या बॅटरमध्ये डीप करते. वरतून खालून आणि साईडने छान असा बेसन पिठाच्या बॅटरमध्ये डीप करते आहे, बुडवून घेते आहे, जेणेकरून की सर्व बॅटर जे आहे ते पावाला नीट व्यवस्थित लागेल. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल खूप छान असं गरम झालेलं आहे. मी इथे आता गॅसची फ्लेम मंद आचेवरती करते. बेसन पिठाच्या बॅटरमध्ये डीप केलेला वडापाव जो आहे तो आता मी ह्या तेलामध्ये सोडते आणि आता आपण दोन्ही साईडने छान खमंग खरपूस होईपर्यंत हा तळून घेणार आहोत मध्यम आचेवरती.
तर तुम्ही बघू शकता हा दोन्ही साईडने छान असा खमंग खरपूस तळून झालेला आहे. मी आता याला तेलामधनं काढते आणि सर्विंग प्लेटमध्ये सर्व करते. अशाच प्रकारे उरलेले सर्व उलटा vada pav मी तळून घेतलेले आहेत, बनवून घेतलेले आहेत. तर मी इथे तुम्हाला एक उलटा vada pav जो आहे तो कट करून दाखवते. तर तुम्ही बघू शकता हा खूप छान असा दिसतो आहे आणि तितकाच छान हा खायला देखील लागत होता. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा, खूप अप्रतिम अशी बनवून तयार होते आणि खायला देखील खूप उत्कृष्ट अशी लागते. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये.